सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आज कौन्सिल हॉल येथे महापालिकेत प्रदीर्घ सेवा केलेले अधिकारी व कर्मचारी जे सेवानिवृत्त झालेले आहेत अशा अधिकाऱ्यांचा सत्कार आज महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, मनीष भिष्णूरकर, नगर अभियंता सारिका अकुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, कार्यालय अधीक्षक लक्ष्मीनारायण दोंतुल, विभागीय अधिकारी लोखंडे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर पालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते सहाय्यक नगर रचना संचालक संभाजी कांबळे तसेच अतिक्रमण विभागाचे प्रमुख जी एम बनसोडे यांच्यासह तब्बल बावन्न अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या आयुक्त यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नगर सचिव प्रवीण दंतकाळे यांनी केलं.